काही महिन्यानंतरच नगरपंचायतीची निवडणूक आहे आणि आमच्या सगळ्यांचं हे काम बघितल्यानंतर आम्हाला ही निवडणूक बिनविरोध देण्यामध्ये काही हरकत नाही असं सांगणं काही चुकीचं नाही, कारण का आमच्या तुलनेमध्ये कोणी एवढं काम केलं आहे का? म्हणून मी समीर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगेन, पहिला फॉर्म भरा आणि थेट त्या खुर्चीवर जाऊन बसा, निवडणूक पण लढवण्याची गरज नाही. एवढी कामं आपण कणकवलीमध्ये केलेली आहेत. म्हणून त्यांचं कौतुक करत असताना आपल्या सगळ्यांचे पण मी मनापासून आभार मानेन. आपण जो प्रतिसाद आमच्या ह्या कार्यक्रमाला देता, आवर्जून उपस्थिती लावता, आपल्या कुटुंबाला तिथे आणता, यासाठी मी माझ्या सगळ्यां माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने आपलं मनापासून आभार मानेन, शुभेच्छा देईन. इथेच थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.